रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अशी निवडणूक पद्धत भारतात कुठेच नाही, मग फक्त महाराष्ट्रातच का लागू आहे? विरोधी पक्षाच्या नेत्यांनी निवडणूक आयोगाला घेरलं. आजपर्यंत हजारो रुपये खर्च करून जी व्ही व्ही पॅट मागणी केली ती कुठे आहे? जनतेला ई व्ही एमवर विश्वास नाही, त्यामुळे त्यांच्यासाठी खातरजमा करून घेण्याचा एकमेव मार्ग म्हणजे व्ही व्ही पॅट. तोच मार्ग तुम्ही बंद करणार असाल तर निवडणूक आयोगाच्या कारभारावर लोकांनी विश्वास कसा ठेवायचा, असा सवाल करत सर्व विरोधी पक्षाच्या नेत्यांनी निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना घेरलं. प्रभाग पद्धतीबद्दलही या पत्रातून आयोगाला प्रश्न करण्यात आले आहेत.
शरद पवार, उद्धव ठाकरे, राज ठाकरे, हर्षवर्धन सपकाळ या प्रमुख नेत्यांच्या नेतृत्वाखालील विरोधकांच्या सर्वपक्षीय शिष्टमंडळाने राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम यांची भेट घेतली. यावेळी आयोगाला काही शंका उपस्थित करणारे पत्र देण्यात आलं. निवडणूक आयोगाच्या संपूर्ण कारभाराबद्दल संपूर्ण देशपातळीवर शंका आहेत. निवडणूक आयोगाने जर स्वायत्तता दाखवली नाही तर कोण दाखवणार? त्यामुळे निवडणूक आयोगाने आता तरी कोणाच्या तरी दबावाच्या बाहेर येऊन भेदभाव न करता उपस्थित केलेल्या मागण्या आणि त्यावरचे उपाय यावर कार्यवाही करावी. या मागण्या किंवा उपाय या फक्त राजकीय पक्षाच्याच आहेत असं नाही, तर एकूणच सामान्य माणसांच्या मनातील प्रश्नांचे प्रतिबिंब आहे आणि याचं संपूर्ण भान महाराष्ट्र निवडणूक आयोग ठरवेल अशी आशा निवडणूक आयोगाला दिलेल्या पत्रात व्यक्त केली आहे.